घोरपडी येथील राष्ट्रीय ग्रामीण पेयजल नळ पाणी पुरवठा योजनेत भ्रष्टाचार. या योजनेअंतर्गत बांधलेल्या पाण्याच्या टाकीत आज अखेर दुष्काळ. या योजनेचे तीन तेरा वाजले वाजलेने महिला वर्गात संतापाची लाट. सुजाण नागरिक बाळासाहेब खरात व बयाजी धायगुडे यांनी हा प्रकार आणला उघडकीस. कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी येथील खरात मलमे सरगर पुजारी वस्ती ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला सुरक्षित आ आणि पुरेसे पाणी पुरवण्याच्या हेतूने राष्ट्रीय ग्रामीण पेयजल नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत सन दोन हजार दहा व अकरा या वर्षी बांधलेल्या आर सी सी पाण्याच्या टाकीत उद्घाटनापासून दुष्काळच असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत नळ पाणीपुरवठा योजना हा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याचा उद्देश प्रत्येक भागातील घराला वैयक्तिक नळ देऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरेसा पाणीपुरवठा व्हावा यासाठी घोरपडी येथील खरात सरगर मलमे व पुजारी वस्तीवर शासनाने या योजनेअंतर्गत पंचेचाळीस लाख अठरा हजार आठशे बासष्ट रुपयांचा निधी मंजूर करून तो खर्च केला आहे. या निधीतून ते पाण्याची टाकी आणि पाईपलाईनचे काम करण्यात आले. याशिवाय असलेल्या लोकवस्तीच्या काही घरापुढे नळ जोडण्यात आलेले आहेत, तर काही घरापुढे नळ जोडणी झालेली नाही. असे असताना जवळपास पंधरा वर्षे लोटली तरी खरात मलमे सरगर पुजारी वस्ती या योजनेतून भेटणाऱ्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. उद्घाटनापासून या बांधलेल्या टाकीत दुष्काळ असल्याचे चित्र आजही रोजी अधिकाऱ्यांच्या समोर स्पष्ट आहे. नुकतेच संबंधित उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा मनोज चांदोरे साहेब, कनिष्ठ अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा अण्णासाहेब पाटील, विस्तार अधिकारी या अधिकारी वर्गांनी या कामाची पाहणी केली असता तेथील वाडी वस्तीवरील महिला व नागरिकांनी येथील नळाला आज अखेर पाणी आलेच नाही अशी माहिती अधिकारी व पत्रकार यांना दिली. या राष्ट्रीय ग्रामीण पेयजल पाणीपुरवठा योजनेअंतर्गत राबवण्यात आलेल्या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तात्कालिक सरपंच व इतर प्रशासकीय दुर्लक्ष करतात. तसेच तात्कालिक सरपंच, कंत्राटदार आणि अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांच्यावर कारवाई होणार का? खरात सरगर मलमे व पुजारी वस्तीवर बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीतील पाण्याचा दुष्काळ संपणार का, हे पाहावे लागेल.
माझं नाव शीतल मच्छिंद्र मलमे, राहणार घोरपडी, मलमे वस्ती. आमच्या इथं चाव्या आल्यात परंतु पाणी येत नाही. ब बरेच दिवस झाले.
किती किती दिवस झालं पाणी आलं नाही? बरेच म्हणजे असं किती, दोन वर्ष, दहा वर्ष?
पंधरा वर्ष.
बर बर.
नुसतं चाव्या जोडून गेले परंतु पाणी येत नाही इथं.
तुम्ही इथं लोकवस्ती किती आहे?
वीस होय, तीस भर घर आहे ती.
तीस बरं घर. मी आता अ, तुम्ही सरपंच, ग्रामसेवक यांना काय बोलला का नाही याविषयी?
कुठं बोललोय पण लक्षातच घेत नाही ते.
घेत नाही. तुम्हाला वाडीला ह्या रस्ता बिस्ता आहे का नाही यायला असा?
रस्ता कुठला, आमच्या पर्सनल रानातनं हे रस्ता आहे.
बरं बरं.
बसवले त्या नीलाबाई अंकुश खरात.
नाही, काय नाव तुमचं? बर.
हां, पर बसवले चा चावी घोरपडी.
गाव कोण गाव कोणतं तुमचं? बर बर पा पाईपलाईन इथं पाणी टाकी बसून किती दिवस?
हां हां, पाईपलाईन केली.
बर बर बर.
टाकीला तर आमच्या काही ध्यानात नाही किती बसवले, पण पाणी एवढं आलं नाही.
दहा बारा वर्ष झालं असेल, अजून एकदा पाणी आलेलं नाही.
हां, दहा बारा वर्ष झालं असेल. नाही नाही.
बर बर बर.
हां, टाकी बसवलेली माहीत आहे, पर ती
ओ खरंच आहे. हे कोरे साहेब, इकडे नळ दिसतोय की नळ दिसायला पाहिजे का नाही?
हं.
पायपा पुरले द्या, पर पाणी आलेलं नाही.
हां, चावी चावी जर चालू करा बघू.
चालू करा नाही बंद करा, चालूच आहे, पर पाणी आलं नाही.
हां,
लबाड बोलायचं काय काम.
नाही का?
हां, पाणी आलं.
बरं बरं. इथं कोण आहे?
नीलाबाई अंकुश खरात.
बरं बरं.
हां, मग आमची इथं पाच सहा घरं आहे ती.
हां.
तानाजी नारायण खरात, गाव घोरपडी.
हं.
जसं म्हणजे मला कळतंय तसं पाणी नाही ते नाही, पण ह्या दहा बारा वर्ष झालं पाईपलाईन होऊन तरी सुद्धा पाणी नाही.
हं. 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 किती वर्ष झाले ये?
दहा बारा वर्ष झाली
आता तुम्ही कुठलं पाणी पाणी प्यायच कुठं वापरताय?
विहिरीचं.
बरं बरं.
आज रोजी ग्रामपंचायत घोरपडी इथे व्हिजिट दिली असता यांच्या श्री धायगुडे ब काय अ, ख- अ, काय म्हणतात?
बाळा सुकाशनाथ खरात, बयाजी रघुनाथ धायगुडे.
बयाजी रघुनाथ धायगुडे यांच्या तक्रारी त- तक्रारीच्या अनुषंगाने इथे व्हिजिट दिल्यानंतर अ, खरात वस्ती, मलमे वस्ती आणि सरगर वस्ती या वस्तींना व्हिजिट दिली आणि यांची जी अ, तक्रार होती की अ, राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत अ, पा जे ज- योजना झाली आहे ती योजना अपूर्ण आहे आणि त्याच्या अ, त्या योजना झाल्यापासून अ, पाणी पुरवठा बंद आहे. तर त्याची आज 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 रोजी त्याची पाहणी केली असता असं आज आढळून आले आहे की पाईपलाईन टाकण्यात आली होती, परंतु काही ठिकाणची पाईपलाईन नादुरुस्त आहे आणि टाकीला जी पाईपलाईन जाण्यात आहे ती सुद्धा नादुरुस्त आहे आणि लोकांना अ, मागील दहा ते अ, दहा वर्षापासून पाणी नाही मिळत आहे असं लोक असं लोकांनी सांगितलं आहे त्यांच्या सांगण्यावरून अशा पद्धतीचं.
किती वर्ष? तेरा.
आणि याच्यानुसार आपण ग्रामपंचायतला बसून ग्रामपंचायतला सूचना दिलेल्या आहे की सदर जे काही काम आहे, जे काही नादुरुस्त आहे ते सगळ्या दुरुस्त करून घेण्यात यावे, त्या दुरुस्त करून घेण्यात यावे आणि त्या त्या वस्तींना पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा.
ह्यापूर्वी ह्यापूर्वी
आता हे हे पाणी पुरवठा केलेला आहे, हे किती क- रुपये खर्च करून केलेला आहे लोकांच्यासाठी?
हे पंचेचाळीस लाख अठरा हजाराची योजना होती ती.
पंचेचाळीस हजार पंचेचाळीस लाख अठरा हजार आठशे पासष्ट रुपये.
पंचेचाळीस लाख अठरा हजार काही आठशे बासष्ट रुपयाची योजना होती.
आता त्या एवढे पैसे खर्च करून सुद्धा त्या लोकांना पाणी येत नसेल तर ह्याला जिम्मेदार कोण?
अं, याला आता
ज्या अधिकाऱ्यांनी एम बी केले त्यांनी त्यावेळेला ते बघितलं का बाबा पाणी तिथं पोचलंय नाही? त्यांनी त्यांच्याकडे दाखला घेतला, ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात दिले किंवा काय केलं?
त्यावेळेस घेतली असेल ना ते ग्रामपंचायतकडे ट- ताबापावती असेलच की त्याची.
पण त्या वस्तीवरल्या लोकांचं आज अखेर पाणी नाही असं म्हणणं आहे.
मग हा त्या
आता तुम्ही व्हिजिट दिली, तिथल्या लोकांनी तुम्हाला काय जबाब दिले?
हा तेच ना, ते सांगत आहे ना की हे त्यांनी अ, पा- पाणी पुरवठा ब- म्हणजे इतक्या दिवसापासून पाणी पुरवठा सुरूच नाही म्हणून.
काय किती किती दिवसापासून? हा,
दहा दहा वर्षापासून.
आणि आता तुम्ही व्हिजिट दिली त्यावेळेला ग्रामपंचायतचे काय सरपंच, उपसरपंच हे उपस्थित होते का?
नाही, हे सरपंच उपसरपंच उपस्थित नव्हते.
तुम्ही त्यांना कळवलं होतं का?
हा, कळवलं होतं की आम्ही.
पत्रव्यवहार किती वर्षापासून चालू आहे आमचा?
ते तुम्ही आता जेव्हा केला तो तो बयाजी धायगुडेंनी केला तेव्हा चार महिने आधी.
दोन हजार सतरा पासून आहेत माझ्याकडे सगळी कागद.
तो तुमच्याकडे आहे, माझ्याकडे नाही आहे ना.
हो साहेब,
पण गोष्ट अशी माझ्याकडे असायला पाहिजे ना.
तुमचं तुमचं नाव नाव सांगा.
मनोज चांदोरे, उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा.
तुमचं बी सांगा की.
अण्णासाहेब वसंत पाटील, कनिष्ठ अभियंता, ग्रामीण पाणी.
हा.
T S news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.